सर्किट बेंचमुळे कोल्हापूर शहरातील जागा, घरांचे भाडे, हॉटेल यांची दुप्पट भाडेवाढ होणार असल्याचे मेसेज सर्वत्र व्हायरल होत आहे. यामुळे इतर पाचही जिल्ह्यांतील नागरिकांमध्ये कोल्हापूरची प्रतिमा वेगळी बनताना दिसून येते. ही सगळी परिस्थिती पाहता कोल्हापूरची प्रतिमा जपण्यासाठी येणाऱ्या काळात रिअल इस्टेटसह वाहतूक, हॉटेल व्यवसायामध्ये कृत्रिम भाडेवाढ करणार नाही, असा निर्धार माजी न्यायमूर्ती Advocate Tanaji Nalavade यांनी केलाय.
नमस्कार, मी KP Khot, president CREDAI. CREDAI ही बांधकाम व्यवसायांची शिखर संघटना आहे. आता आपल्याला माहीत आहे की कोल्हापूरमध्ये 17 तारखेला मुंबई High court चं सर्किट बेंचचं उद्घाटन होते आणि हे उद्घाटन होत असताना या ठिकाणी बाहेरून बरेचसे 200 वकील या ठिकाणी आज प्रॅक्टिसला येणार आहेत. त्या लोकांना ऑफिससाठी जागा, राहण्यासाठी फ्लॅट अशा गोष्टी लागणार आहेत आणि अशा पद्धतीचे फ्लॅट आणि जागा आमच्या क्रीडाच्या मेंबराकडं भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, त्यामुळं ती त्यांना मिळू शकते. परंतु एक निगेटिव्ह मेसेज ह्या ठिकाणी काही लोकांच्याकडून पसरवला गेला की हे फ्लॅटचे किंवा कमर्शियल जागेचे रेट हे चुकीच्या पद्धतीनं काहीतरी वाढवले किंवा एकदम जादा वाढवले, तर आमच्या सभासदापैकी कुणी अशा पद्धतीचे दर काही वाढवले नाहीत. जर का आमच्या सभासदाकडून जर दुसऱ्याने कुणी घेतलेले असेल, म्हणजे बाहेरचे जे ग्राहक आहेत त्यांनी, आणि त्यांनी जर परस्पर काही असे दर वाढवले असतील तर त्याची आम्हाला कल्पना नाही, पण आमचे सभासद वाढवणार नाही. योग्य किमतीत आपली फ्लॅट आणि आपले जे काही कमर्शियल प्रॉपर्टी त्यांच्या ऑफिससाठी असेल ते योग्य किमतीतच देणार. याबाबतचं मी आव्हान आमच्या सर्व सभासदांना करणार आहे, आमच्या मंथली मिटिंगमध्ये बी करणार आहे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून बी करणार आहे. आणि 100% सरांनी जे आम्हाला आश्वासन आम्ही सरांना या ठिकाणी किंवा तुम्हाला सगळ्यांना मी देतो की आमचे जे क्रीडाचे मेंबर आहेत ते प्रत्येक गोष्टीचा प्रोटोकॉल पाळणारे मेंबर आहेत आणि या सर्किट बेंचच्या आनंदाच्या प्रत्ययात, कारण हे सर्किट बेंच हे भविष्यासाठी फार मोठं आपल्या कोल्हापूरच्या प्रगतीचं एक बेंचमार्क आहे. त्याच्यामुळं कृत्रिम भाडेवाढ आमच्या सभासदांच्याकडून कुठल्याही पद्धतीनं आम्ही करून कुणाची छळवणूक आणि पिळवणूक करणार नाही. योग्य भाव आहे तो योग्य भाव घेऊनच आम्ही त्यांना ते देऊ, असे मी या ठिकाणी आश्वासन देतो.
संस्था आहे. माझ्याबरोबर माझे अध्यक्ष Shridhar Yesane इथे आहेत. आम्ही या ठिकाणी सरांच्या आश्वासनाला, सरांच्या आव्हानाला किंवा सरांच्या तळमळ जी आहे की कोल्हापूरमध्ये येणाऱ्या प्रत्येक वकिलांना किंवा प्रत्येक ह्या खंडपीठामुळं येणारी जी काही संधी आहे ही पूर्ण होण्यासाठी येणाऱ्या माणसाला कुठल्याही वेगळ्या पद्धतीनं दर हे सांगितले जाणार नाहीत, मार्केट अनाठाई वाढवलं जाणार नाही. तसेच बिल्डर असोसिएशन ही त्यांच्या त्यांचे प्रोटोकॉल खूप चांगल्या पद्धतीनं पाळतील, पण मार्केटमध्ये असणाऱ्या इतर जे मालक म्हणून असणारे सर्व घरमालक आहेत, ऑफिसचे मालक आहेत, यांना यानिमित्त माझं सांगणं आहे की मार्केटमध्ये खूप मोठी तफावत तयार झाली होती, ती या खंडपीठाच्या मार्गामुळं सुकर झालेली आहे. अवेलेबिलिटी ही राहणार आहे. तुम्ही तुमच्यासमोर असणारी संधी की खूप काही डिमांड आहे म्हणून खूप दर वाढवून किंवा देण्यामध्ये विलंब करू नका. आलेल्या संधीचं योग्य दरामध्ये सोनं करून आलेल्या माणसाला कोल्हापूरचा खऱ्या अर्थानं पाहुणचार दाखवावा. आम्ही CREDAI प्रमाणे मीही आपल्याला सांगू इच्छितो की ब्रोकर्स असोसिएशन चुकीच्या पद्धतीचे कुठले मेसेजेस लोकांमध्ये पसरवणार नाही. योग्य दर, योग्य गाईडलाईन लोकांना देईल व आलेल्या लोकांचे ऑफिसेस व्यवस्थित होतील, आलेल्या लोकांना घरं कशी व्यवस्थित मिळतील आणि लवकरच कोल्हापूरचं सर्किट बेंचचं खंडपीठाचं इथंच स्वप्न देखील गवई साहेबांच्या कार्यकालात पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि तोपर्यंत आचारसंहिता पाळणं ही प्रत्येक कोल्हापूरच्या नागरिकाची जबाबदारी आहे.
ठरवून दरवाढ आम्ही केलेली नाही आणि करणार नाही, याची मी तुम्हाला हे देतो, गॅरंटी देतो.
नाही, पण बाजारपेठेचं एक साधं सूत्र काय आहे?
कदाचित एक तर त्याचं खापर क्रीडाईवरती फुटू नये.
पण बाजारपेठेचं साधं सूत्र काय आहे?
आम्ही
मागणी वाढ, आलेली संधी तुम्ही सोडणार आहे का तुमचे व्यावसायिक?
नाही, आम्ही बाजारपेठेत आता मागणी वाढलेली आहे म्हणून आम्ही काही दर वाढवणार नाही. आम्ही आमच्या लोकांची मिटिंग घेऊन आम्हीही या सर्किट वेगळा आहे, प्रत्येक एरिया वाईज दर वेगळे आहे, जे काही दर आहे हे स्थिर ठेवण्यासाठी आम्ही सगळ्यांना आव्हान करू आणि आम्ही सगळेजण मिळून सर्किट बेंचला प्रयत्नासाठी आम्ही निश्चितपणे तशा पद्धतीने प्रयत्न करू.
मी एक बोलू, तुमच्यासाठी मी बोलतो, तुमच्यासाठी बोलतो. हां, तुमच्यासाठी एक बोलतो की मलाही तुम्हाला जर स्पष्ट आश्वासन पाहिजे ना, मलाही स्पष्ट आश्वासन काय पाहिजे माहिती आहे का? आता सगळ्यांना माहिती आहे, कोल्हापूरमध्ये 4000 तर किमान 4000 फ्लॅट आत्ता बिल्डरांच्याकडे पडून आहेत, जे विक्रीला नाहीत, विसरले आहेत ना थोडे. 1-2 महिन्यापूर्वीची फ्लॅटचे दर काढायचे, हे माझी तुम्हाला विनंती आहे. हां, 2 महिन्यापूर्वीचे फ्लॅटचे दर काढायचे, बघायचं. आणि आता जे आता हे बघा, 2 नंबर 1 नंबर ते जी उघड गोष्ट आहे ते आपल्याला माहीत आहे, पण प्रत्यक्षात काय घडतं ते पण आपल्याला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे ना.